अगम्ये जगतामाद्ये माहेश्वरी वराङ्गने। अशेषरूपे रूपस्थे जगद्धात्री नमोऽस्तु ते। हे जगद्धात्री देवी, तुझ्याजवळ कोणीही एकाएकी म्हणजे काहीही कष्ट न करता येऊ शकत नाही आणि तुला जाणूही शकत नाही. सर्व जगाच्या आधी तूच आहेस. महेश म्हणजे शंकराची शक्ती तूच आहेस. त्याची तू पत्नी आहेस आणि म्हणूनच श्रेष्ठही आहेस. सर्व रूपे तुझीच असून जगातील सर्व रूपांमध्ये तुझे अस्तित्व आहे. अशा जगद्धात्री देवी, तुला नमस्कार असो.